वारंवार मीडिया जे म्हणताय किंवा की पुन्हा एकदा उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र आले. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवाजी पार्कच्या व्यासपीठावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आणि त्यांचे बंधू राज ठाकरे यांच्या उपस्थितीत सांगितलं की आम्ही एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलेलो आहोत. कळलं का? हे तुम्ही तुमच्या डोक्यात एक कार्यक्रम पक्का करा की आम्ही एकत्र राहण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. हे जेव्हा शिवसेना पक्षप्रमुख किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सांगतात तेव्हा ते पुन्हा एकत्र आले, ते पुन्हा एकत्र आले, हे बोलणं योग्य नाही. काल जो शिवतीर्थावर दीपोत्सव झाला तो दीपोत्सव गेले 14 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत खास करून राज ठाकरे यांच्या संकल्पनेतून होतो आहे आणि ते मुंबईचं आकर्षण आहे नक्कीच. काल त्याचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. राज आणि उद्धवजी यांनी मराठी जनतेला अभिवादन केलं आणि मराठी ऐक्याचा हा दीपोत्सव आहे असंही सांगितलं, आनंदोत्सव आहे. अशा असंख्य दिवाळ्या किंवा दीपोत्सव मराठी माणसाच्या जीवनात येवो ही मराठी माणसाची भावना आहे. काल ज्या प्रकारचा दीपोत्सव आणि आतषबाजी आकाशात झाली, ही आतषबाजी आणि हा अशा प्रकारचा दीपोत्सव मराठी आणि महाराष्ट्राच्या जीवनामध्ये अनंत काळापर्यंत येवो ही आमच्या सगळ्यांची भावना आहे आणि त्यालाही सुरुवात झालेली आहे. कालचं वातावरण अत्यंत उत्साही आणि आनंदी होतं आणि हा आनंद संपूर्ण दिवाळीमध्येच राहील आणि यापुढे राहील. यापुढे महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या प्रत्येक प्रश्नात आणि संघर्षात राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्रितपणे काम करतील आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला वैभवाचे दिवस प्राप्त करून देतील, ही या दीपोत्सवाचा संदेश आहे कालच्या.